आज ह्या देशाचे सरन्यायाधीश येत आहेत अध्यक्ष महोदय, आम्हाला त्यांच्या समोर लोकशाहीचा गळा कसा घोटला जातो अध्यक्ष महोदय हे आम्हाला सांगावं लागणार आहे. मी विनंती केली आपल्याला अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय विनंती केली, मी आपल्याला विनंती, काय मी काय वावगं काय बोललोय?
आपण माझं ऐकून घ्या. मी तुम्हाला संधी दिलेली आहे, आपण माझं ऐकून घ्या. बघा, हा सभागृह जो आहे, नाही.
मी अशी विनंती करतो की प्रश्नोत्तर तास करू, एकच आपल्या भूषण गवई साहेबांचा अभिनंदनाचा प्रस्ताव तो करू आणि त्यानंतर मी पण अध्यक्षांना विनंती करतो की भास्कररावांना म्हणणं मांडण्याची परवानगी आपण द्यावी.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, आपलं विधिमंडळाचं अधिवेशन सुरू झालं आणि त्याचा आजचा दुसरा आठवडा आहे, आठवड्यातला दुसरा दिवस आहे. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षाच्या वतीनं आम्ही या कामकाजामध्ये 100% आपलं योगदान पण आणि आम्ही आमचं सहकार्य देखील आपल्याला देतो आहोत. आज आपल्या देशाचे चीफ जस्टिस सरन्यायाधीश आपल्या या विधिमंडळाला भेट देण्याकरता येणार आहेत आणि आपण त्यांच्या सत्काराचं आयोजन देखील केलेलं आहे आणि त्यामध्ये आम्ही सगळे सहभागी देखील होणार आहोत. परंतु या निमित्ताने एक विषय माननीय मुख्यमंत्री महोदय मी मांडायला उभा आहे, आपण तो ऐकून घेतला पाहिजे, आपण गांभीर्याने त्याच्यावर विचार केला पाहिजे. आज देशाचे चीफ जस्टिस येत असताना आज हा महाराष्ट्राचं विधिमंडळ त्यांचं जेव्हा स्वागत करेल तर त्या स्वागताकरता या विधानसभेचे विरोधी पक्षनेता ही जागा मोकळी असणार आहे आणि विरोधी पक्ष या नात्यानं त्यांचं स्वागत होणार नाहीये. खरं तर आपण खूप सर्वजण सौहार्दीय वातावरणामध्ये काम करतोय. हा विषय कायदेशीरदृष्ट्या आम्ही आपल्या विधिमंडळाकडून आम्हाला पत्र देखील मिळालेलं आहे की आजपर्यंत 10% सदस्य संख्येची अट जी सांगितली जात होती ती 10% सदस्य संख्येची अट कुठेही नाही. पहिले लोकसभेचे अध्यक्ष दादासाहेब मावळणकर यांच्या काही त्यावेळच्या निर्णयाचा रेफरन्स दिला जात होता, त्या सगळ्यावर चर्चा झालेली आहे आणि आपल्याकडून विधिमंडळाकडून मला पत्र देखील आलेलं आहे.
नाही, भास्करराव जाधव साहेब, एक मिनिट.
प्लीज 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 प्लीज, का नाही चालणार अध्यक्ष महोदय?
नाही नाही, असं नाही चालणार. आपण माझं ऐकून घ्या. आपण असं नाही चालणार.
मी विनंती केली आपल्याला अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय विनंती केली, मी आपल्याला विनंती, काय मी काय वावगं काय बोललोय?
आपण माझं ऐकून घ्या. मी तुम्हाला संधी दिलेली आहे, आपण माझं ऐकून घ्या. बघा, हा सभागृह जो आहे, नाही तुम्ही ऐकणार, मी तुमचं ऐकलं, तुम्ही माझं ऐकणार आहात की नाही? असं चालणार नाही, असं चालणार नाही. माझं ऐकून घ्या आपण.
भास्करराव, मी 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 अध्यक्ष महोदय, मी भास्करराव, मी आपल्याला विनंती करतो की हा मुद्दा जो आपण मांडताय, काय हरकत नाही मांडायला, अध्यक्ष परमिशन त्यांच्या हातात आहे, पण मी अशी विनंती करतो की प्रश्नोत्तर तास करू, एकच आपल्या भूषण गवई साहेबांचा अभिनंदनाचा प्रस्ताव तो करू आणि त्यानंतर मी पण अध्यक्षांना विनंती करतो की भास्कररावांना म्हणणं मांडण्याची परवानगी आपण द्यावी आणि त्याच्यावर योग्य जी काही चर्चा करून निर्णय करायचा तो करावा, अशी माझी आपल्याला.
नाही, मी आपल्याला बोलायची संधी देतो, परंतु एक गोष्ट रेकॉर्डवर आणणं अत्यंत आवश्यक आहे. एक लक्षात घ्या, विरोधी पक्ष नेत्याला रेकग्नाइज करण्याचे संपूर्ण अधिकार हे विधानसभा अध्यक्षांचे आहेत. या संदर्भात सभागृहात चर्चा घडवून आणणं हे कितपत योग्य आहे तुम्ही ठरवा. हे माझे अधिकार असताना ह्या संदर्भात तुम्ही माझ्या दालनात येऊन मला भेटलेला आहात, या संदर्भात मी आपल्याबरोबर चर्चा केलेली आहे आणि योग्य निर्णय मी योग्य वेळेला घेणार हे पण आपल्याला आश्वासित केलं आहे. त्यानंतर सभागृहात या विषयाची चर्चा करणं कितपत योग्य आहे, प्रथा परंपरेसाठी हे आहे का, मला वाटत नाही हे योग्य आहे.
अध्यक्ष महोदय, मी हेच सांगत होतो आपल्याला, मी हीच विनंती करण्याकरता उभा आहे, मी आपल्याशी वाद घालण्याकरता उभा नाहीये की आम्ही आपल्याला येऊन तिन्ही पक्षाचे लोक, आम्ही प्रमुख पदाधिकारी येऊन आपल्याला भेटलो, आपल्याला आम्ही पत्र दिलं, माननीय मुख्यमंत्री महोदयांना आम्ही भेटलो, दोन्ही माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना भेटलो. शेवटी सनदशीर मार्गाने हा विषय सुटावा अशा पद्धतीचा आमचा प्रयत्न आहे. BSc मध्ये हा विषय आमच्या सहकार्याने काढला. अध्यक्ष महोदय, आपण हा निर्णय घेणार तो कधी घेणार हे जर आत्ता एका मिनिटात सांगितलं तर एका सेकंदात आम्ही बसतो. न पेक्षा अध्यक्ष महोदय, आज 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 ह्या देशाचे सरन्यायाधीश येत आहेत.
ठीक आहे.
अध्यक्ष महोदय, आम्हाला त्यांच्या समोर लोकशाहीचा गळा कसा घोटला जातो अध्यक्ष महोदय हे आम्हाला सांगावं लागणार आहे, हे आम्हाला बाहेर जाऊन बोलावं लागणार आहे आणि ती बोलायची वेळ आणू नका म्हणून तुम्ही हा निर्णय घ्या.
सन्मान्य सदस्य भास्करराव जाधव साहेबांनी आज या सभागृहात जो, ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या, बसा जाधव साहेब, बसा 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 बसा, आता पुढे जायचंय, थांबा. सन्मान्य सदस्य भास्करराव जाधव साहेबांनी आज जो मुद्दा सभागृहात मांडलेला आहे तो माझ्या विचाराधीन आहे. मी लवकरात लवकर सगळ्या कायदेशीर तरतुदींचा विचार करून, प्रथा परंपरेचा विचार करून लवकरच निर्णय घेईन. चला पुढे जाऊ, चला.
विरोधी पक्षनेतेपद देण्याची प्रथा आहे. हल्ली हल्ली आप सरकार दिल्लीमध्ये होतं, 67 आमदार आप सरकारचे होते, 3 भाजपाचे फक्त होते, तरी सुद्धा भाजपाला विरोधी पक्ष नेतेपद आप पक्षानं दिलेलं आहे.
चला, पुढे जाऊया. प्रश्न उत्तरे.
1985.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार मंडळाले त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.